आता बातमी समृद्धी महामार्गासंदर्भातली आहे. नागपूर-मुंबई समृद्धी महामार्गावरील Igatpuri Amne दरम्यानच्या 76 किलोमीटर लांबीचा शेवटचा टप्पा महाराष्ट्र दिनाला म्हणजेच 1 मे रोजी सुरू होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 1 मे रोजीला शेवटचा टप्प्याचं लोकार्पण होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मुंबई नागपूर प्रवास केवळ 8 तासात केव्हा करता येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र MSRDCनं आतापर्यंत शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पणासाठी अनेक तारखा दिल्या होत्या आणि सर्व मुहूर्त चुकले. आता 1 मेचा मुहूर्त साधण्यात MSRDCला यश येणार का याकडेच लक्ष लागलंय. आता बातमी समृद्धी महामार्गासंदर्भातली आहे. नागपूर-मुंबई समृद्धी महामार्गावरील Igatpuri Amne दरम्यानच्या 76 किलोमीटर लांबीचा शेवटचा टप्पा महाराष्ट्र दिनाला म्हणजेच 1 मे रोजी सुरू होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 1 मे रोजीला शेवटचा टप्प्याचं लोकार्पण होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मुंबई नागपूर प्रवास केवळ 8 तासात केव्हा करता येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र MSRDCनं आतापर्यंत शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पणासाठी अनेक तारखा दिल्या होत्या आणि सर्व मुहूर्त चुकले. आता 1 मेचा मुहूर्त साधण्यात MSRDCला यश येणार का याकडेच लक्ष लागलंय.